नमस्कार दर्शक हो, Maharashtra janwarta news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Maharashtra janwarta news. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
तुंगत विकास सोसायटीवर माजी आमदार परिचारक गटाचे वर्चस्व कायम. तुंगत विकास सोसायटीमध्ये सर्वात मोठा विजय, प्रशांत परिचारक यांचे वर्चस्व कायम. तुंगत, तालुका पंढरपूर येथील विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक संचालक मंडळ निवडणुकीत माजी आमदार प्रशांतराव परिचारक गटाचे माजी सरपंच आगतराव रणदिवे यांच्या नेतृत्वाखाली श्री तुंगेश्वर शेतकरी विकास पॅनेलने सर्व 13 जागावर विजय मिळवत आपले वर्चस्व कायम ठेवले, तर विरोधी आमदार अभिजित पाटील, प्रकाश पाटील, कल्याण काळे गटाला पराभव पत्करावा लागला. पंढरपूर तालुक्यातील पूर्व भागातील राजकीयदृष्ट्या कायम चर्चेत असणाऱ्या तुंगत विविध कार्यकारी सेवा सोसायटीवर माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचे गेल्या 14 वर्षापासून अबाधित वर्चस्व आहे. मात्र काल पार पडलेल्या निवडणुकीत पूर्वीचे परिचारक गटात आघाडी असणारे गट यावेळेस परिचारक गटाच्या विरोधात जाऊन आमदार अभिजित पाटील, प्रकाश पाटील, कल्याण काळे यांच्या गटाने निवडणुकीत यश मिळवण्यासाठी मोठी कंबर कसली होती. काल रविवार दिनांक 27 जुलै रोजी पार पडलेल्या सोसायटी निवडणुकीमध्ये परिचारक गटाने माननीय सरपंच आगतराव रणदिवे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या मताधिक्याने ही निवडणूक जिंकत विरोधी गटाचा पार धुवा उडवला. विजयी गटाने मोठ्या आतषबाजीत जल्लोष साजरा केला. श्री तुंगेश्वर शेतकरी विकास पॅनेलचे विजयी उमेदवार यांचे स्वागत करण्यात आले. पॅनेलच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी परिचारक गटाचे माननीय सरपंच आगतराव रणदिवे, माननीय संचालक कालिदास रणदिवे, माननीय चेअरमन तानाजी रणदिवे, संजय रणदिवे, महेश रणदिवे, लक्ष्मण कदम, महेश गायकवाड, वामन वनसाळे, सर्जेराव भोसले, सुहास काळे, तानाजी पवार, रामकृष्ण नागने, किसना पवार, दादा देटे, बाळू देटे, रमेश आन, अनिकेत रणदिवे, संदीप वनसाळे आदींनी परिश्रम घेतले. विजयी उमेदवारांचा माजी आमदार प्रशांतराव परिचारक व श्री विठ्ठल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष युवराज पाटील आदींनी सर्वांचाच पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करीत त्यांना शुभेच्छा दिल्या.